भगवान विष्णू सुंदर आहे आणि जे निर्माण झाले कमळामधून ते मात्र पाच मुख वाले आहे. किती मुख आहे ब्रह्मदेवाला? किती मुख आहे? पाच मुख. चार मुख चार दिशेला बघताय आणि एक मुख वरती बघतय. एक मुख कुठं बघताय? असं वरती बघताय. भगवान शिवाने आदेश दिला की ब्रह्मदेवा तपश्चर्या करा. आणि खरं सांगू, तपशिवाय कुठलीच गोष्ट साध्य होत नाही. केलंच पाहिजे, एकांत गेलंच पाहिजे. जोपर्यंत आपण एकांतात आत जात नाही तोपर्यंत आपला आतलाही बाहेर येत नाही. एकांत गरजेचं आहे. भगवान शंकराने तपश्चर्या करायला लावली ब्रह्मदेवाला आणि ब्रह्मदेवानं चार मुखातून भगवंताचं नाम चालू केलं, पण एक मुख म्हणतो मला काय गरज करली. माणसाला कधी कधी येते, काही काही मुख अगदी आनंदानं देवाचं नाव घेतं, एक म्हणतं काय गरज पडली आपल्याला, काय कमी आहे, कशाला घ्यायचं देवाचं नाव. आणि त्याला मनात आलं की अरे तपश्चर्याच्या अगोदर आपण कुठून जन्माला आलो, आपला बाप कोण, आपला पिता कोण, आपला जनक कोण, बघू तरी. आणि म्हणून त्या कमळातून प्रवेश करून जिथं देठ होतं, जिथं नाभी होती तिथं आले, हात जोडले भगवान विष्णूने, या ब्रह्मदेवा या. ब्रह्मदेवानं प्रश्न केला की माझे पिता कोण? सांगितलं आता मी तर नमस्कार करतोय, इथून तुमचा जन्म झाला, खऱ्या अर्थानं पिता मीच. सांगितलं पिता जर तुम्ही माझ्या असता तर तुम्ही तरुण, मी तर वृद्ध आहे, माझे केस तर पांढरे झालेले आहे, दाढी मोठी झालेली आहे, कसं शक्य आहे तुम्ही माझे पिता होऊ शकत नाही. कोणतं म्हणतं ते वर जे बघत होतं ना, काही काही वरच बघतात, खाली बघायची सवयच नाही. नतमस्तक म्हणजे पायावरती चरणी लोटांगण घेण्याचं कधीच माहित नाही. जे अहंकारी जेवढे असतात ते फक्त वर पाहतात, आणि जे नम्र झाला भूता त्याने, ज्यांना अंगी नम्रता असते ना, नतमस्तक होतात.
अहंकारे नाडीला, अहंकारे नाडीला, तुका म्हणे वाया गेला, तुका म्हणे वाया गेला, अहंकारे नाडीला, अहंकारे नाडीला.
परमार्थात अहंकार बाधक आहे. नको नको मान, नको अभिमान, सोडी मितूपण तोची सुखी. सुखी व्हायचं असेल, परमार्थात यायचं असेल तर नम्रता. हा हात ज्यांच्याकडे आहे तो खूप काही काम करून जातो. फक्त असं व्हायचं, बाकी काहीच नाही, विशेष काहीच नाही. जेवढं वाकाल, कारण झुकताय वही इंसान आहे, आखडता तो मुर्दे की पाहिजे, जो आखडतो त्याला काय म्हटलेलं आहे. म्हणून ब्रह्मदेवाने विचार केला की अरे हे आपले पिता होऊ शकत नाही. दोघांचं ते नाही सांगितलं मी तुमचा बाप असू शकतो कारण मी वृद्ध आहे. तो म्हणतो नाही मी तुमचा बाप आहे. दोघांचं बाप बाप म्हणतात थोडंसं झुपलं, असं नाही की आपलंच झुपत. आणि ज्यावेळेस दोघांमध्ये थोडासा वाद निर्माण झाला त्यावेळेस भगवान शंकराला वाटलं की अरे सृष्टीची रचना करण्यासाठी मी ब्रह्मदेवाला निर्माण केलं आणि पालन पोषण करण्यासाठी भगवान विष्णूला निर्माण केलं, आपसात भांडण, म्हणून त्याच वेळेस अतिशय सुंदर निर्माण झालं ते ज्योतिराशी सुंदर ज्योती निघाली आणि त्याच वेळेस प्रगट झाली आणि सगळ्यांनी नमस्कार केला, जय जयकार केला. नमः पार्वती पते हर हर महादेव. ज्यावेळेस भगवंत प्रगट झाले निराकार निष्कल, त्यावेळेस भगवान शंकराने सांगितलं ज्याला आपण बाप म्हणतोय, जो मग खरा पिता आहे तो आपल्या समोर प्रगट झाला. ब्रह्मदेवा नमस्कार करा. आजच हा दिवस आहे की जो भगवान शिव आणि त्या शिवाची आजपासून आपल्याला पूजा करायची आहे. ती पिंड ब्रह्मांड आज निर्माण झालं. आज खरा शिवरात्रीचा दिवस आहे. आज खऱ्या अर्थानं मला पूजा करायची आहे आणि खरे भगवान विष्णू आज भगवान शंकराची पूजा करणार आहे.
राम पूजी सदा शिव, ओ राम पूजी
सदा शिव,
ओ
भजन करी महादेव, ओ भजन करी महादेव.
हो हो, लक्षात आलं का तुमच्या? कथा लक्षात येते का? आपण पुढे चाललोय हळूहळू. आणि मग मात्र ते ज्योतिर्मय असं भगवान शिव शिवलिंग तयार झालं. तो दिवस भगवान विष्णूंनी तर नमस्कार केला आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवा तुम्हाला आपली ओळख करून घ्यायची असेल तर जा भगवान शंकराचं मुकुटमणी पाहून या, मी जातो चरणाकडे.
भगवान विष्णू चरणाकडे निघाले. भगवान विष्णूने विचार केला की आपण चरणापर्यंत जाऊ शकत नाही, तपश्चर्याला बसून घेऊया. पण मात्र ब्रह्मदेव हट्टाला पेटले होते. अहंकार इतका हट्टाला पेटला जातो की चाललाय वरती, चालले वरती, चालले वरती. शेवटी भगवान शंकराने विचार केला, अरे बाबा, अरे ब्रह्मदेवाला जर सृष्टीचं आपण निर्माण करायचे आहे आणि हा वेगळ्या कामाला चाललाय, हे केतकी निर्माण होय रस्त्यामध्ये आणि ब्रह्मदेवाला खाली पाठवून दे. केतकी आतमध्ये निर्माण झाला. हे ब्रह्मदेवा, कितीही आयुष्य वरती गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी कलश मिळणार नाही, मुकुट पाहायला भेटणार नाही, जा खाली. ब्रह्मदेवाने सांगितलं, जोपर्यंत मी शेवट जात नाही तोपर्यंत मी बाप कस काय होईल, मला बाप बनायचं. आणि म्हणून ब्रह्मदेव केतकीने सांगितलं, असं करा ना, तुम्ही फक्त कलश मुकुट पाहिला असं म्हणायचं ना, मी तुम्हाला साथ देतो, गवाही मी देतो, साक्षी मी देतो. ब्रह्मदेवाने सांगितलं, साक्षी तू देतोय खरं आहे, मुकुट पाहिलं एवढंच ना, साक्षी देतो ना, चला खाली. ब्रह्मदेवाला साक्षी मिळाली. ब्रह्मदेव खाली आले आणि भगवान विष्णू तपश्चर्याला बसले असताना भगवान विष्णून हात जोडले, बाबा, मोठे बाबा, पाहिलं का तुम्ही? सांगितलं, हो पाहिलं. कोण आहे साक्षी? हा केतकी आहे. भगवान विष्णूंनी पूजा सुरू केली. बाबा शांताकारम भुजगशयनम, इतकी शांत आहे भगवान विष्णू.
पद्मनाभं सुरेशं
नमस्कार केला, पाद्यपूजा सुरू केली.
विश्वाधारं गगनसदृशं
अतिशय सुंदर पाद्यपूजा सुरू केली. ब्रह्मदेवाला अभिषेक केला. पिता म्हणून, परमपिता म्हणून, परमेष्ठ पिता म्हणून मान दिला.
मेघवर्णं शुभांगं
माझे पिताच नाही, माझे पिताचे महान पिता तुम्ही आहात, परमपिता आहात, असं म्हणून नमस्कार केलाय.
योगिविद्यानगम्यं.
भगवान शंकराला खोटं सहन झालं नाही, डोळे लाल झाले, क्रोधित झाले आणि एक क्रोध प्रकट झाला. त्याच वेळेस बाहेर जो आला, काळ कुट्ट पुरुष बाहेर आला, हात जोडून उभा राहिला. भगवान शंकराला सांगितले, आज्ञा द्यावं मला, मला खरंच आज्ञा द्यावं, काय काम आहे? भगवान शंकराने सांगितलं, ब्रह्मदेवाचं पाचवं जे मुख आहे खडगाने उडवायचं आहे. पाचवं जे मुख आहे खडक घ्यायचं आणि उडवायचं आहे. सांगितलं, पण माझं नाव काय आहे? म्हणे तुला कुठलीही भीती नाहीये, म्हणून तू भैरव आहे. त्याचं नाव काय ठेवलं? भैरव. आणि सगळ्या विश्वाला तू आज सगळ्या विश्वापासून रक्षण करशील, सगळ्या विश्वाचा तू काळ आहे, म्हणून तू काळ भैरव. बोला काळ भैरव भगवान भगवान शंकराच्या नेत्रातून जो निर्माण झाला तो काल भैरव.
भगवान की जय.
आलं का लक्षात? काल भैरव खडक घेऊन उभा राहिला.
खडग हातात आहे, भगवान शंकराची आज्ञा आहे. आणि त्याच वेळेस भगवान शंकराच्या आज्ञेनुसार भगवान ब्रह्मदेवाचं पाचवं मुख धड वेगळं केलं आणि भगवान शंकराच्या चरणावर वाहून दिलं. भगवान शंकरानं त्याच्या दोन भांगा केल्या, त्यातलं मांस त्याला दिलं आणि दोन खप्पर बनवले. आणि तुला आजपासून हे पात्र आहे, पूर्ण पृथ्वी तलाला, पृथ्वीला प्रदक्षिणा मारायची आहे, कारण तुझ्या मागं आज ब्रह्महत्येचं पातक लागलं. म्हणून पूर्ण ब्रह्मदेवाच्या आपल्या भगवान शंकराच्या आज्ञेनुसार ते पात्र घेऊन कालभैरव निघाला. कुठं थांबायचं? विश्वनाथाजवळ थांबायचंय, काशीला येऊन थांबायचं. तिथं तुझी ती काय आहे जी ब्रह्महत्या ती थांबणार आहे. म्हणून कालभैरव तर निघाला, पण इकडं मात्र भगवान शंकरानं प्रगट होऊन दोघांना दर्शन दिलं. कालभैरव चालत आहे. काशी विश्वनाथाच्या द्वाराजवळ द्वारपाल झाले, कोतवाल झाले. आजही भगवान विश्वनाथाचं दर्शन घ्यायच्या अगोदर कोतवालाचं दर्शन घ्यावं. कोणाचं घ्यावं?
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ.